A T V news, बातमी जनकल्याणाची.
सरकारच्या पहिल्या दिवसापासून विकासाचा संकल्प मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. आमदार राजू भैया नवघरे यांनी विकासाचे मुद्दे मांडून मुख्यमंत्र्यांचं लक्ष वेधले. महायुतीचे सरकार स्थापन झाल्याच्या पहिल्या दिवसापासून शेतकरी विकासाचा संकल्प केला आणि त्यानुसार शेतकऱ्यांना सर्वतोपरी मदत केली असल्याचे प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार बाबुराव कदम यांच्या प्रचारार्थ वसमत येथे जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर आमदार राजू नवघरे, आमदार संतोष बांगर, आमदार बालाजी कल्याणकर, माजी खासदार शिवाजी माने, महायुतीचे उमेदवार बाबुराव कदम, भाजपाच्या महिला जिल्हाध्यक्षा उज्ज्वलाताई तांभाळे, संपर्क प्रमुख आनंदराव जाधव, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बी डी बांगर, भाजपा नेते शिवदास बोड्डेवार, तालुका प्रमुख राजू चापके यांच्यासह भाजपा, शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुढे म्हणाले की हे सरकार पहिल्या दिवसापासून शेतकऱ्यांचं असून त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभे आहे. राज्य व केंद्र सरकारने गोरगरिबांसाठी, महिलांसाठी, तरुणांसाठी अनेक योजना राबवल्या. जे मागच्या पन्नास ते साठ वर्षात झालं नाही ते वर्ष ते दहा वर्षात करून दाखवलं. विरोधी मुस्लिम समाजाचे राजकारण करत आहेत. सरकारने कधी जातीचे वर्गीकरण करून विकास केला नाही तर प्रत्येक जातीच्या नागरिकांना समान न्याय देत विकास साधला आहे. महायुतीचे उमेदवार बाबुराव कदम हे सर्वसाधारण शेतकरी कुटुंबातील असून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे आवाहन आमदार राजू नवघरे यांनी वसमत मतदारसंघातील विकासाचे मुद्दे मांडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे लक्ष वेधले. माजी खासदार हेमंत पाटील यांनी मानंडर्न यांनी मॉडर्न मार्केटची जागा बळकावून पाच हजार लोकांचा रोजगार हिसकावल्याचे सांगून याबाबत विचार करावे असे सुचवले. त्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्व सूचनांची दखल घेतली जाईल असे आवाहन केले. यावेळी महायुतीचे उमेदवार बाबुराव कदम यांनी मार्गदर्शन करीत मतदान करण्याचे आवाहन केले आहे. सभेला मतदार नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. प्रतिनिधी अनिता चव्हाण.
सर्वसामान्य कार्यकर्ता महायुतीचा उमेदवार आहे. गेले अनेक वर्ष त्यांनी काम केलंय आणि त्यामुळे प्रत्येक घराघरामध्ये बाबूरावाचं काम पोचलंय आणि सगळेजण स्वतःच उमेदवार समजून काम करू लागले. त्यामुळे हिंगोली हा मतदारसंघ प्रचंड मताधिक्याने विजयी होईल. त्याचबरोबर हे विदर्भातले जे मतदारसंघ पहिल्या फेजमध्ये जे निवडणूक झाली, या पहिल्या फेजमधले पाचीच्या पाची मतदारसंघ महायुती जिंकते. आता दुसरा फेज जो आता परवा सोम चोवीस पासून सुरू होईल, सव्वीस सव्वीस पासून सुरू होईल, त्याही ठिकाणी मी बहुतेक सगळ्या ठिकाणी पोहोचलोय. तिकडचं देखील जे वातावरण आहे महायुतीच्या बाजूने आहे, कारण दहा वर्षामध्ये झालेलं काम, केंद्रातलं झालेलं काम, राज्यातलं झालेलं काम, लोक विकासाला मत देणार आहेत. घरी बसणाऱ्यांना लोक मतं देणार नाहीत. कोणत्यावरून शेळ्या हाकणाऱ्या लोकांना मत मतदान करणार नाही. फेसबुक लाईव्ह करणाऱ्यांना मतदान करणार नाही. देशाची बदनामी करणाऱ्याला मतदान करणार नाही. तर देशाचा विकास करणाऱ्यांना मतदान करतील, राज्याचा विकास करणाऱ्यांना मतदान करतील. आणि त्यामुळे येत्या या सर्व महा महाराष्ट्राच्या निवडणुकांमध्ये महायुतीने आणि जनतेने ठरवलंय की अबकी बार पैतालीस पार आणि देशामध्ये अबकी बार चारसो पार.
नाशिक नाशिकच्या जागेचं संभाजीनगरमध्ये विनोद पाटील अपक्ष उमेदवारीवर ठाम आहेत. अ, तुम्ही संदीपान भुमरेंना उमेदवारी जाहीर केली, मनधरणी केली जाणार आहे का? काय करताय तुम्ही?
संभाजी नगरचे आपले संदीपान भुमरे महायुतीचे उमेदवार आहेत, ते मोठ्या मताधिक्याने जिंकतील. सगळे लोक त्यांना सहकार्य करतील. मोदी सर मुख्यमंत्री बनले तेव्हाच तर त्यांनी गद्दारी केली. खरं म्हणजे लोकांना माहित आहे नकली कोण आणि असली कोण.
आदित्य ठाकरेंनी गंभीर आरोप केले.
नवनवीन बातम्या जाणून घेण्यासाठी A T V न्यूजला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.